हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharashtrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी तुम्हाला आज कोथिंबीर वडी कशी करायची ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया खुसखुशीत खमंग अशी कोथिंबीर वडी कशी करायची ते. ट्रेमध्ये मी तुम्हाला सगळं सामान तर दाखवलंच आहे. आज मला बाजारात एकदम फ्रेश आणि एकदम स्वस्त अशी कोथिंबीर मिळाली, म्हणून मी म्हटलं आज तुमच्यासाठी कोथिंबीर वडीचा बेत करूयात. मी आज तुम्हाला 2 पेंडी कोथिंबीर घेतली आणि त्याची वडी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. कोथिंबीर स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्याच्यात मी एक मोठा बाउल डाळीचं पीठ घातलं आहे. 2 पेंड्या कोथिंबीर असल्यामुळं त्याच्यात एक बाउल डाळीचं पीठ अगदी आरामात बसतं. त्याचबरोबर 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ, 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडर आणि हळद अगदी थोडीशी वापरायची, अर्धा चमचापेक्षा पण कमी, नाहीतर मग वडीला कलर एकदम काळा येतो. आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तसंच मी लसूण, मिरची आणि अगदी थोडेसे जिरे याचा ठेचा करून घेतला आहे. तर 2 पेंड्यांची माझी वडी आहे, त्यामुळं मी कमीत कमी 10 ते 12 मिरच्यांचा वापर केला आहे आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि जिरे अगदी अर्धा चमचा त्याच्यापेक्षा पण कमी घेतलेत. हे सगळं मिश्रण आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तो ठेचा सगळ्या पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात जर तुम्हाला पाण्याची गरज वाटली तरच पाणी घालायचं आहे, नाहीतर कोथिंबीर आपण आधी धुवून घेतलेली असती, त्यामुळे थोडासा तरी त्याच्यात पाण्याचा अंश असतो, त्याच्यातच आपलं पीठ व्यवस्थित मिक्स होतं. पण अगदी असं वाटलं की नाहीच होते, खूप घट्ट झालं आहे, तर अगदी किंचित 1-2 टेबलस्पून पाणी घालून ते पीठ आपल्याला व्यवस्थित घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि या वरच्या चाळणीला आपण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे पीठ आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, घट्ट असं मी ते मळून घेतलं आहे. आता थोडासा तेलाचा हात लावून ते पीठ एकसारखं करायचं आहे. तेलाने सुद्धा वडी आपली कुरकुरीत व्हायला मदत होते, म्हणून कच्चं तेल थोडंसं पिठाला लावून घ्यायचं आहे आणि हाताला पण थोडंसं तेल लावून आपल्याला पाहिजे त्या आकाराचे रोल तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ एकदम एकजीव झालेलं आहे व्यवस्थित.
असं कुठेही त्याची चीर पडत नाही आहे. कोथिंबीर जर तुम्ही व्यवस्थित चिरून घेतली आणि पिठाचं प्रमाण जर व्यवस्थित घातलं तर मग कोथिंबीर व्यवस्थित एकदम व्यवस्थित सेट होते. तुम्ही पाहू शकता आपले रोल किती व्यवस्थित तयार होतात. हे रोल तुम्ही छोटे मोठे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुमचा स्टीमरच्या साईज बघून तुम्ही बनवून घेऊ शकता. हे रोल आता आपले बनवून झालेले आहेत आणि पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. आता हे सगळे रोल आपण वाफ द्यायला स्टीमरमध्ये ठेवणार आहे. मी ऑलरेडीच त्याला तेल लावून घेतलं आहे जाळीला. रोलला पण करताना थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि हे रोल सगळे स्टीम देऊन घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपल्या वडीचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता, इतका मस्त हिरवागार असा आपला छान कलर आला आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं, हळद, जिरे किंवा तिखट जास्त पडलं तरीसुद्धा वडीचा कलर लगेच बदलतो, म्हणून ते सगळं प्रमाणातच घालायचं आहे. तिखटासाठी तुम्ही हिरवी मिरची थोडीशी जास्त घातली तरी चव चांगली येते. ज्यांना हिरवी मिरची पचत नाही त्यांनी मग लाल पावडरचाच वापर करायचा आहे. हे सगळे रोल आता आपले व्यवस्थित ठेवून झालेत. एकावर एक असली वडी तरी काही फरक पडत नाही. आपण प्रत्येक रोलला तेल लावून घेतलं आहे, त्यामुळे ही वडी एकदम व्यवस्थित उकडली जाते. 15 ते 20 मिनटं आपण ह्याला स्टीम देणार आहोत. कारण काय होतं, बऱ्याच वेळा लवकर वडी काढली गेली आणि उकडली जर नाही गेली तर चिरताना त्याचे तुकडे पडतात आणि मग ती व्यवस्थित लागत नाही. आता आपली वडी उकडून झालेली आहे आणि आपण गार करून घेतलेली आहे एक 10 मिनटं. आता तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित चिरली जाते आपली कोथिंबीर वडी. अशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता. आता या सगळ्या वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. आपण कढईत तेल ठेवलं आहे गरम करायला. तेल पण वडी तळली जाईल एवढं असावं, अगदी कमी तेलात पण वडी व्यवस्थित तळली जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे तुम्ही वडी तळताना नेहमी तेल एकदम जास्त गरम करून घ्यायचं आहे. तेलाला जर ताव असेल चांगला तरच तुमची वडी व्यवस्थित खुसखुशीत तळली जाते. आणि थोडं जरी तेल थंड असेल आणि व्यवस्थित तापलं गेलं नसेल तर वडी एकदम ऑइली होते, त्याच्यात तेल शिल्लक राहतं. त्यामुळे या गोष्टीची व्यवस्थित काळजी घ्यायची आहे की तेल एकदम व्यवस्थित गरम झालेलं असावं. तेलाला जर ताव चांगला असेल तरच वडी तुमची खुसखुशीत होते. तुम्ही पाहू शकता आपली वडीला आता कलर चेंज व्हायला लागला आहे. ही वडी चांगली ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे.
जास्त पण कडक करायची नाही आहे, कारण मग काय होतं खाताना बऱ्याच वेळेस ती गरम आहे तोपर्यंतच छान लागते, पण जर ती वडी गार झाली तर मग ती इतकी छान लागत नाही. म्हणून मीडियमच कलरवर तुम्ही ती वडी काढायची. तुम्ही पाहू शकता माझ्या वडीचा कलर कसा दिसतोय ते. कारण काही लोकं काय करतात, एकदम ब्राऊन म्हणजे खुसखुशीत होण्यासाठी एकदम एकदम ब्राऊन असा कलर घेतात, पण ती वडी तेवढी मग कडसर पण कदाचित लागू शकते ती. म्हणून तुम्ही कोथिंबीर तळताना मोस्टली लक्षात ठेवायचं आहे की तेल मोस्टली गरम असावं आणि काढताना वडी थोडी तांबूस आकारावर काढायची. तुम्ही पाहू शकता आपली वडी किती सुंदर दिसते ती. चला तर मग खाऊन बघूया आणि त्याचबरोबर करून पण बघूया. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.